काही प्रासादिक वस्तू अशा खाजगी जागेत असतात, आपण दर्शनास जाणे त्यांना त्रासदायक होऊ शकते, तेव्हा दर्शन या व्हिडिओद्वारेच घ्यावे ही विनंती. या श्री कृपांकित परिवारांना आपल्या व्हिडिओमुळे त्रास झाल्यास असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवण्यास पुढे अडचणी येऊ शकतात. स्वामी पादुकांचा महिमा काय सांगू आता तुम्हा, योगी मुनीश्वर देव सदा ध्याती ठेवूनी भाव. ऐसा पादुकांचा महिमा स्वामी सूत सांगे तुम्हा, स्वामी सूत सांगे तुम्हा, स्वामी सूत सांगे तुम्हा.
ते दत्तप्रभूचे निस्सीम उपासक होते, त्यामुळे वरचेवर ते गाणगापुरी जात. ज्या ज्या वेळेला गाणगापुरी जात त्या त्या वेळेला वाटेवरच्या खेड्यामध्ये म्हणजे अक्कलकोटमध्ये त्यांना महाराजांचं दर्शन घडत असत. पण एके दिवशी त्यांना गाणगापूरला जाऊन सुद्धा दत्तप्रभूंचं दर्शन घेता आलं नाही. इथे अक्कलकोटमध्ये दयाघन श्री स्वामी महाराजांना त्यांची दया आली, त्यांना दत्तप्रभूंचं दर्शन घेता आलं. आणि पुढे जी काय स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्यावरती कृपा केली की त्यांचं अखंड आयुष्य सुखात गेलं. या भाग्यवंत श्री स्वामी भक्ताबद्दल आज आपण बोलणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार श्री स्वामी भक्त, ShreeSwamiraj Maulee या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतो. धोंडोपंत परांजपेंचा जन्म अठराशे तीस सालातला. अगदी लहान वयापासून ते दत्त उपासक. पेशव्याच्या काळामध्ये असंख्य ब्राह्मण मंडळी पुण्यामध्ये येऊन स्थायिक झाली. त्यातलंच ते एक घराणं बरं का. पुण्यामध्ये त्यांचा प्रशस्त वाडा. पण पुढच्या पिढीमध्ये दत्तोपंतांना तसं बघायला गेलं तर त्यांना नोकरीच करावी लागली. ते शिक्षक होते. आपल्या तुटपुंजी जे काय उत्पन्न मिळायचं त्यातूनच ते दर खेपेला गाणगापूरची वारी करत. आणि या गाणगापूरची वारी करता करता वाटेतल्या अक्कलकोटमध्ये त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घडायचं. एके दिवशी ते असेच गाणगापूरला गेले होते. त्या काळामध्ये गाणगापूरला पादुकांवरती फूल व्हायची प्रथा असायची. पण फूल वाहणाऱ्या प्रत्येक उपासकाकडून तिथली जी काय ब्राह्मण मंडळी होती, पुजारी मंडळी जी होती, ती एक रुपया वसूल करायची, एक रुपया.
तो एक रुपया त्यांच्या हातावरती ठेवल्याशिवाय ते कोणालाही फूल वाहून देत नसत. या खेपेस मात्र धोंडोपंतांकडे पैसे नव्हते. तरी आपण नेहमी येतो, अगदी काही नाही तर त्यांची आणि आपली तोंड ओळख तरी आहे, त्यामुळे त्यांना काहीतरी आपण सांगूया. या खेपेचा जो रुपया जो आहे तो मी पुढच्या वेळेला देईन. पण ब्राह्मण ऐकतील तर खरं, काही केल्या ब्राह्मण काय त्यांना ऐकेनात. शेवटी ब्राह्मणाने त्यांना बाजूला काढलं. एक रुपया घेऊन या तरच तुम्हाला पादुकांवरती फुल व्हायला मिळेल. आता मात्र धोंडोपंत अतिशय नाराज झाले. करणार काय, आपल्याकडे एक रुपया नाहीये आणि तो एक रुपया नसल्यामुळे पादुकांचं दर्शन आणि पादुकांवरती फुल वाहणं सुद्धा आपल्याला शक्य होत नाहीये. पण त्यांना काहीच करता आलं नाही. अखेर खिन्न मनाने ते पुन्हा धर्मशाळेत आले आणि तिथे शांत बसले. त्या रात्री त्यांना झोप सुद्धा लागली नाही. ते एकसारखे दत्तप्रभूंना सांगत होते की मी इतक्या लांबून आलेलो आहे, या खेपेला माझ्याकडे नाही एक रुपया, पण एवढ्या लांबून पुण्यावरनं गाणगापूरला येऊन सुद्धा जर मला तुमचं दर्शन होत नसेल, तुमच्या पादुकांवरती एक फूल वाहण्याची मला मुभा मिळत नसेल तर मी काय करू? सबंध रात्र त्यांना झोप लागली नाही. ते ह्याच विचारामध्ये ते तसेच होते. सकाळी उठल्यावरती ते तिथे संगमावरती स्नानास गेले. स्नान करता करता सुद्धा त्यांच्या मनामध्ये हाच विचार होत होता, या खेपेस मात्र आपल्याला अखेर नुसतं कळसाचंच दर्शन घेऊन पुण्याला माघारी फिरावं लागणार. आणि त्याच वेळेला त्यांना त्यांच्या एका विद्यार्थ्याचं अख्खं कुटुंब तिथे भेटलं. तो विद्यार्थी धावत धावत त्यांच्याकडे आला, त्यांना नमस्कार केला. तोच पाठवून त्या विद्यार्थ्याचे पालक सुद्धा आले. त्या विद्यार्थ्याच्या वडिलांनी त्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये एक रुपया दिला आणि सांगितलं की गुरुजींना नमस्कार कर आणि हा रुपया त्यांच्या हातावरती ठेव. साहजिक जो गुरु दत्तात्रयांच्या गाणगापुरी जर आपले गुरुदेव जर तिथे दिसले, आपले गुरुजी जर तिथे दिसले तर त्यांचा योग्य पद्धतीने मान करणं ही सुद्धा एक दत्तप्रभूंची सेवा ते समजले असतील. पण इथे धोंडोपंतांच्या हातावरती एक रुपया मिळताच त्यांना सर्वप्रथम काय आठवलं असेल तर पादुकांवरती फूल वाहणं. त्यांनी लागलीच त्या सर्वांचा निरोप घेतला, आपली आंघोळ लवकर लवकर आटपली आणि ते तडक त्या तिथे देवळात गेले. ते देवळात गेले, पुजाऱ्याच्या हातावरती एक रुपया ठेवला, मनसोक्त दर्शन घेतलं आणि फूल सुद्धा वाहिलं. आता मात्र धोंडोपंतांचा आनंद अगदी गगनात मावेनासारखा झाला होता. त्यांना खूप आनंद झाला होता. या खेपेला सुद्धा आपली गाणगापूरची यात्रा अगदी सफल झाल्याचं त्यांना आनंद झाला होता. ते विचार करत होते की असं आज ह्या वेळेला आपल्याला दत्तप्रभूने आपली परीक्षा बघितली खरी, पण अखेर त्यांनी आपल्याला नाराज केलं नाही, आपल्याला दर्शन घेता आलं, पादुकांवरती फुल सुद्धा वाहता आलं.
माघारी पुण्याला येत असताना वाटेत त्यांनी अक्कलकोटला महाराजांचं दर्शन सुद्धा घेतलं, अगदी नेहमीप्रमाणे. आणि ते अगदी आनंदात ते तिथे त्यांच्या घरी पुण्याला गेले. भक्त मंडळी, हे धोंडोपंत स्वामी समर्थ महाराजांचं आणि प्रभू दत्तात्रयांचा गाणगापूरच्या दर्शनासाठी नेहमी येत असत. खरं तर त्या खेपेला त्यांची गाणगापूरची वारीला ते सुरुवात करण्याच्या अगोदरच पुण्यातच एके दिवशी ते झोपलेले असताना त्यांना स्वामी महाराज दिसले होते आणि महाराजांनी त्यांना विचारलं होतं, अरे तुला एक रुपया दिलाय ना रे मी. पण महाराजांचं लांबून दर्शनाखेरीज त्यांनी त्या अगोदर कधीच काही केलेलं नव्हतं. ते फक्त महाराजांचं दर्शन घेत, ते पण लांबून. कधी महाराजांबरोबर काही बोललेले नव्हते का महाराजांनी त्यांना कधी रुपया दिलेला पण नव्हता. पण त्या ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी ज्याला रुपया त्यांना दिला तेव्हा त्याचा संदर्भ त्यांना लागलेला. ते कळून चुकले होते की आपल्याला दर्शन घेता येत नव्हतं, ते पुजारी आपल्याला दर्शन देत नव्हते कारण आपल्याकडे रुपया नव्हता. आणि हा जो का रुपयात आपल्याला मिळालेला आहे हा प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मिळाला आणि त्याच्यामुळे आपण दर्शन घेऊ शकलो. त्यामुळे त्यानंतरच्या गाणगापूर अक्कलकोटच्या वारीमध्ये ते महाराजांच्याकडे जाऊन बसत, महाराजांशी बोलत, महाराज सुद्धा त्यांना खूप प्रेमाने वागवत. अशी त्यांची अक्कलकोट आणि गाणगापूरची वारी नेहमी होत असत, अगदी नेहमी. स्वामी महाराजांनी देह ठेवला तेव्हा धोंडोपंत तरुण होते. गाणगापूरची वारी त्यांची नेहमीच चालू होती. प्रत्येक खेपेस ते अक्कलकोटला महाराजांचं दर्शन घेतल्याखेरीज ते पुन्हा माघारी जातच नसत. पण महाराजांनी देह ठेवण्याच्या अगदी एक वर्ष अगोदर ते महाराजांच्या पाशी येऊन बसलेले असताना महाराजांनी त्यांना जवळ बोलवलं. धोंडोपंत जवळ आले, महाराजांना नमस्कार करून उभे राहिले. तोच महाराजांनी त्यांना एक छोट्याशा संगमरवरी पादुका काढून दिल्या आणि सांगितलं, ह्याची पूजा करत जा बरं, तुला कधीच काही कमी पडणार नाही. प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी समर्थ महाराजांनी दिलेला हा प्रसादिक पादुका या आपल्याकडे आल्यावर आपल्याला कधी काही कमी पडणार, ते कमी पडणं शक्यच नाही. पण महाराजांचा सांगण्याचा उद्देश कमी पडणार नाही याचा उलगडा त्यांना त्याच्यानंतर पुढे झाला. महाराजांनी अतिशय प्रेमाने त्या दिवशी त्यांच्या अंगावर हात फिरवलेला, त्यांची विचारपूस केली आणि त्यांना पादुका दिलेल्या. एकदा तर गाणगापूरला जाऊन सुद्धा त्यांना दत्तप्रभूंचं दर्शन घेता येत नव्हतं. दत्तप्रभूच्या पादुकांमध्ये फुल सुद्धा वाहता येत नव्हतं. त्यावेळेला सुद्धा महाराजांच्या कृपेने त्यांना ते दर्शन घेता आलं, फुल वाहता आलं. आणि आता यंदाच्या खेपेस तर महाराजांनी त्यांना पादुकाच दिल्या होत्या. त्यामुळे धोंडोपंतांचा आनंद काय विचारता कामा नाही हो. त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी त्या पादुका येऊन आपल्या पुण्याच्या राहत्या घरी त्या स्थापन केल्या.
आता मात्र धोंडोपंतांना रोज फुलं वाहण्याचे सुख मिळत होतं. रोज ते स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांवरती फुलं वाहत होते. अगदी मनसोक्त दर्शन घेत होते. स्वतःच्याच घरामध्ये परब्रह्म स्वामी महाराजांच्या पादुका आल्या होत्या. पण त्यांनी गाणगापूरची वारी मात्र काही चुकवली नाही. ते दर खेपेला गाणगापूरला जात असत. पादुका मिळाल्या काय आणि एका वर्षातच स्वामी महाराजांनी देह ठेवला. पण तरी सुद्धा ते स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीचं दर्शन अगदी न चुकता घेत. तासन तास महाराजांच्या समाधीच्या पुढे ते बसत, जणू महाराजच त्यांच्या समोर बसलेले आहेत. एका बाजूला शिक्षकाची नोकरी आणि त्या तुटपुंजी उत्पन्नातून जे काय मिळेल त्याच्यातच थोडासा पैसा बाजूला काढून ही गाणगापूरची वारी, गाणगापूरची वारी, अक्कलकोटची वारी ते अगदी मनसोक्त करत, अगदी वरचेवर करत. आता मात्र हळूहळू धोंडोपंतांचं वय होत होतं, त्यामुळे पुण्यावरनं गाणगापूरला नेहमी येणं काय त्यांना आता शक्य नव्हतं. तरी ते येत असत. गाणगापूरला येऊन ते दत्तप्रभूंचं दर्शन घेत असत. स्वामी समर्थ महाराजांचं सुद्धा अक्कलकोटला येऊन महाराजांच्या समाधीचं दर्शन अगदी मनसोक्त घेत असत. त्यातून त्यांना अगदी विलक्षण आनंद मिळत असे. हळूहळू त्यांचं शरीर थकत असल्यामुळे पूर्वीसारखं त्यांना गाणगापूरला अगदी नेहमी येणं शक्य नव्हतं. तरी जमेल तेवढ्या वेळेस ते येत असत. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आहेत. प्रत्यक्ष महाराजांनीच आपल्याला पादुका दिलेल्या आहेत आणि सांगितलेलं आहे की तुला त्याच्यात काही कमी पडणार नाही. आता मात्र कमतरता होती ती गाणगापूरच्या पादुकांच्या दर्शनाची. तिथे त्यांना जाणं शक्य होत नव्हतं. आणि त्यावेळेला त्यांना ते शब्द आठवले महाराजांचे, तुला कधीच काही कमी पडणार नाही. कसं असतं भक्त म्हणून आपल्याला सर्व काही मिळालेलं असतं, पण ते आपल्या लक्षात येत नसतं. अगदी योग्य वेळेला ते आपल्या लक्षात येत नसतं. आणि धोंडोपंतांचं सुद्धा असंच काहीसं झालं. महाराजांचे ते शब्द मात्र त्यांना आठवत होते, पण त्यांच्याकडे आलेल्या पादुकांच्या वरती आपण जर नेहमी फुल वाहिलं तर आपल्याला गाणगापूरच्या दर्शनाची कमी भासणार नाही, हे काही दिवस त्यांच्या लक्षात आलं नव्हतं. पण एके दिवशी असेच ते बसलेले असताना अगदी हा विचार त्यांच्या मनामध्ये होता की आता गाणगापूरच्या दर्शनाला आपण नेहमीसारखं पूर्वीसारखं आपण जाऊ शकत नाही आहोत. त्यांना गाणगापूरच्या पादुकांचं नेहमी आठवण येत असायची. आणि एके दिवशी त्यांच्या लक्षात आलं की महाराजांनी आपल्याला पादुका दिलेल्या आहेत. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला सांगितलेल्या आयुष्यामध्ये तुला कधीच काही कमी पडणार नाही.
आणि तरीही आपण गाणगापूरला जाऊ शकत नाही याची खंत बाळगून बसलेलो आहोत. ते तडक उठले, महाराजांच्या पादुकांकडे गेले. मनसोक्त महाराजांच्या पादुकांचं आपल्या घरातच त्यांनी दर्शन घेतलं, त्याच्यावरती फुलं वाहिली आणि त्या दिवशी मात्र त्यांना गाणगापूरच्या पादुकांवरती फुलं वाहिल्यासारखं वाटलं. भक्तमंडळी, त्यांनी स्वामी समर्थ महाराजांना मनोमनी नमस्कार केला, त्यांच्या पुढे डोकं टेकलं, त्यांना साष्टांग लोटांगण घातलं आणि ह्या पुढे आता गाणगापूरला मला जाता आलं नाही तरी चालेल, गाणगापूरच्या पादुका, दत्तप्रभूंच्या पादुका, स्वामी महाराजांच्या पादुका या वेगळ्या नाहीयेत, आपल्या घरातच आहेत, ते आपल्या बरोबर वास करता याचा त्यांना आनंद वाटू लागला. त्या दिवशीपासून त्यांना गाणगापूरला आपण जाऊ शकत नाही याची जी काय ती खंत बाळगून होते ती सर्व दूर झाली. त्यांना स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांवरती फूल वाहण्याचा आनंद सुद्धा गाणगापूरच्या पादुकांवरती फूल वाहण्याच्या सारखाच वाटू लागला. कारण त्याला अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांमध्ये बहुतेक दत्तप्रभूंचं सुद्धा दर्शन कधीतरी घडलं असावं. प्रत्येकाला आपापलं आराध्य दैवत स्वामी समर्थ महाराजांमध्ये दिसत होतं, नाही का? धोंडोपंतांचं हळूहळू वय होत होतं, ते थकत चाललेले, पण घरातल्या स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांमध्येच ते दत्तप्रभूंचं दर्शन घेत आणि संतुष्ट होत. त्यांना खूप आनंद वाटत असे. एकोणीसशे तीस साली वयाच्या ऐंशीव्या वर्षी धोंडोपंत परांजपेंनी आपला अखेरचा श्वास घेतला. स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांच्या सानिध्यातच घेतला. जणू स्वामी समर्थ महाराजांच्या चरणीच ते विलीन झाले आणि झालेच, प्रश्नच नाही. त्यांच्या आयुष्यभराची दत्त उपासना, त्यांच्या आयुष्यभराची स्वामी समर्थ महाराजांची उपासना अखेर फलद्रूप झाली. धोंडोपंतांचे एकुलते एक चिरंजीव नारायणराव हे या पादुकांची पुढे सेवा करू लागले. ते डिफेन्स खात्यामध्ये नोकरीला होते. पुढे त्यांचे एकुलते एक चिरंजीव नारायणराव यांनी या स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांची सेवा केली. पुढे एकोणीसशे तीस साली नारायणरावांनी सुद्धा या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या पाश्चात त्यांचे चिरंजीव दत्तोपंत सुद्धा निस्सीम स्वामी भक्त होते. त्यांना मामा म्हणत. मामा परांजपेंना पुण्यामध्ये मोठा मान होता. स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीमुळे त्यांना सुद्धा आयुष्यात कधीच काही कमी पडलं नाही. अगदी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या वयाच्या पलीकडे जाऊन त्यांनी देह ठेवला. दत्तोपंतांचे चिरंजीव आनंदराव हे पुण्यामध्ये क्लासेस चालवत. ते सुद्धा आपले पणजोबा धोंडोपंत, स्वामी कृपांकित धोंडोपंतांसारखेच शिक्षक होते. त्यांना सुद्धा लोक खूप मानत.
त्यांनी सुद्धा अलीकडे आता अगदी दोन हजार एकोणीस साली देह ठेवला. या परांजपे कुटुंबातला आताचा सध्याचा जो वंशज आहे तो आनंदरावांचा मुलगा अभिजित. ते स्वामी कृपांकित धोंडोपंतांचे खापडपंटू बरं का.
नमस्कार, अभिजित आनंद परांजपे, पुण्यात राहतो. आमच्याकडे माझ्या खापर पणजोबांपासनं स्वामींच्या पादुका आहेत. त्या माझ्या खापर पणजोबांना मिळाल्या होत्या आणि कालांतराने आमच्याकडे त्या पुढे चालत आल्यात. दर दत्तजयंतीला त्यांचा अभिषेक होतो आमच्याकडे आणि दररोज पूजेमध्ये आम्ही ते व्यवस्थित त्याची पूजा होते.
खापड पंजोबांचं नाव काय?
धोंडोपंत.
पर ह्या पादुका तुमच्याकडे जे आल्या त्याचा काय प्रसंग असा काय नेमका, म्हणजे असं काय घडलं आणि महाराजांनी तुम्हाला त्या पादुका दिल्या?
हां, प्रसंग असा आहे की ते शिक्षक होते आणि ते गाणगापूरला गेले होते, पण त्यावेळी त्यांना त्यांच्याकडे पैसे नव्हते तिथे ठेवण्यासाठी. सो त्यांना प्रश्न पडला होता की आता काय करायचं, पण कोइन्सिडेंटली त्यांना त्यांचा इथे विद्यार्थी एक भेटला आणि त्यांनी त्यांना पैसे दिले आणि ते त्यांनी पैसे तिथे ठेवले आणि त्यानंतर त्यांना त्या त्यांच्यावर कृपा होती म्हणून त्या पादुका त्यांना दिल्या गेल्या.
स्वामी महाराजांनी, जे अक्कलकोट स्वामी महाराजांनी.
स्वामी महाराज, हो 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 स्वामी महाराजांनी दिल्या आणि ते आता जवळजवळ दीडशे वर्षापेक्षा जास्त आहेत आमच्याकडे. दत्तजयंतीला ते हे अभिषेक करतो आणि एरवी जेव्हा स्वामींचा प्रकट दिन असतो त्यावेळी सो दररोज पूजा ही नित्यनियमाने होते.
हा
आहेच, ते पाठीशी आहेतच आणि आपण फार छोटे आहोत, आपण त्यांच्यासमोर काही नाही.
हा त्याचं
त्यांनी दिलेल्या मार्गावर आपण फक्त चालायचं, जे बरोबर आहे ते करायचं, बाकी काही नाही करायचं.
बरोबर, तेच आहे.
म्हणून चालू आहे.
स्वामी समर्थ महाराजांच्या कृपांकित या परांजपे घराण्यामध्ये आज स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांची तशीच सेवा घडत आहे. आज सुद्धा अगदी पूर्वपार त्यांच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची दर गुरुवारी आरती होते. मध्ये मध्ये तसाच जर काही दिवस असेल तर लघुरुद्र सुद्धा होतो. अभिजित आनंद परांजपे सुद्धा तेवढेच स्वामी भक्त आहेत. त्यांना सुद्धा त्यांच्या घराण्यावरती झालेली ही स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेची ती पूर्णतः जाण आहे. भक्त म्हणजे महाराज किती दयाळू होते बघा. त्या गाणगापूरच्या पुजाऱ्यांनी मात्र त्यांना दर्शन घेऊ दिलं नाही. तिथे महाराज उभे राहिले. महाराजांनी काही करून त्यांना एक रुपया त्यांच्यापर्यंत पोचता केला आणि त्या एक रुपयातून त्यांनी अगदी मनसोक्त दर्शन घेतलं. तो एक रुपया प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांनीच आपल्याकडे पाठवलेला आहे हे सुद्धा ते धोंडोपंतांना कळलेलं. आणि त्यानंतर त्यांच्या उतार वयामध्ये म्हणा किंवा त्यानंतर पुढे काही कारणास्तव त्यांना जर गाणगापुरी येता आलं नाही तर त्यांच्या घरातच पादुका असल्यामुळे त्यांना त्याचंच मनसोक्त दर्शन घेऊन त्याच्या आधी फुलं वाहण्याची मुभा मिळावी म्हणूनच जणू स्वामी महाराजांनी त्यांना पादुका दिल्या आहेत.
पण हे सुद्धा कळायला धोंडोपंतांना काही वेळ लागला. पण ज्या वेळेला समजलं तेव्हा या पृथ्वी तळावरती त्यांच्यासारखा आनंदी माणूस कोणीच नव्हता बरं का. त्यांना खूप आनंद झाला. भक्त मंडळी, अशा अनेक लोकांवरती स्वामी समर्थ महाराजांनी कृपा केलेली आहे. त्यांचे वंशज आज स्वामी समर्थ महाराजांनी हा दिलेला प्रासादिक ठेवा अगदी जपून ठेवलेला आहे आणि योग्यरित्या त्याची उपासना चालू आहे. पादुकांचं अगदी व्यवस्थितरित्या दर्शन मी तुम्हाला या व्हिडिओतून देतोच आहे, ते दर्शन घ्या. धोंडोपंतांचं स्मरण करा, स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करा, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचं स्मरण करा. मी इथेच थांबतो. असेच वेगवेगळे स्वामी समर्थ महाराजांच्या माहितीपर व्हिडिओज तुमच्यापर्यंत पदोपदी घेऊन येत राहू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.